AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं
जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या त्रिशतकोत्तर वैकुंठ गमन सप्ताह सांगता सोहळ्यानिमित्त ओतूर, तालुका जुन्नर येथे आयोजित भव्य सप्ताहाला भक्तिमय सुरुवात झाली. शनिवार दिनांक 17 मे रोजी सकाळी 10:30 वाजता श्री क्षेत्र देहू येथून संत तुकाराम महाराजांच्या पवित्र पादुका हेलिकॉप्टरने ओतूर येथे आणण्यात आल्या. यावेळी हेलिकॉप्टरमधून मंदिरावर पुष्पवृष्टी करत वातावरण अधिक पावन करण्यात आले. ओतूर येथे हेलिकॉप्टरने पादुकांचे आगमन झाल्यानंतर ओतूर शहरात नेत्रदीपक मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत 375 टाळकरी, 375 विनेकरी, 375 मृदुंगाचार्य, 375 कीर्तनकार, 375 धर्मध्वजधारी, 375 चोपदार आणि तसेच 375 तुकाराम नावाची मंडळी सहभागी झाली होते. त्याचप्रमाणे 375 कलशधारक महिला, 375 तुलसी वृंदावनधारक महिलांनी सहभाग घेतला. परिसरातील शालेय पथकांनीही आपली कला सादर केली. अश्वस्वार आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणूक संपन्न झाली.
व्यासपीठ. AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.